हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमा स्पेशल कोपऱ्यापर्यंत असलेल्या बाहीवरती खूप सुंदर अशी डिझाईन बघणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर इथं मी बाहीची कटिंग करून घेतलेली आहे. तर ही बाही किती साईजची आहे याचं माप सांगते. तर या बाहीची लांबी आहे साडेनऊ इंच, तर त्यात मी एक इंच ॲड केलेले आहे साडेदहा. तर या बाहीचा दंडघेर आहे साडेचार इंच, तर त्यात मी दोन इंच ॲड केलेले आहे साडेपाच आणि साडेसहा. आणि ही बाही आहे बत्तीस साईजची, तर बत्तीसचा चौथा भाग करून घेतलेला आहे आठ आणि अशा पद्धतीने आकार देऊन कटिंग करून घेतलेली आहे. तर डिझाईन तयार करण्यासाठी कॅनव्हासचा पेपर घ्यायचा आहे. तर जेवढा दंडघेर आहे त्यानुसार आपल्याला कॅनव्हासचा पेपर घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे, डबल घेतलेला आहे कॅनव्हास पेपर. जेवढा दंडघेर आहे त्यानुसार मी कॅनव्हासचा पेपर इथं कट करून घेतलेला आहे. रुंदी घेतलेली आहे तीन इंच आणि लांबी घेतलेली आहे दंडघेर जेवढा आहे तेवढा लांबी घेतलेली आहे. तर हा कॅनव्हासचा पेपर एकावरती एक ठेवायचा आहे आणि पिना लावून सेट करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने दोन दोन इंचाला मार्किंग करून घ्यायचे आहे आणि वरच्या साईडने देखील दोन इंचाला मार्किंग करायचे आहे. तर याला गोल आकार म्हणजेच अर्धा गोल आकार देण्यासाठी आपण टिकल्याच्या डबीला जे झाकण असते ते झाकण घेतलेलं आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरती हे झाकण अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि अर्धा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर आकार दिलेला आहे त्यावरतीच कटिंग देखील करून घ्यायचे आहे. तर खूप सुंदर अशी डिझाईन बघणार आहोत आपण कॅनव्हास पेपरचा वापर करून. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल ही डिझाईन कशी तयार करायची ते. तर हा कॅनव्हासचा पेपर कट करून झाल्यावरती ब्लाऊजचं पीस घ्यायचा आहे. तर हे ब्लाऊजचं पीस दोन्ही साईडला दोन ठेवून घ्यायचे आहे. जो सरळ भाग आहे तो वरच्या साईडने करायचा आहे आणि त्यावरती अस्तर देखील दोन्ही साईडला दोन ठेवून घ्यायचे आहेत आणि हा कॅनव्हास पेपर देखील दोन्ही साईडला दोन ठेवून घ्यायचे आहेत. तर एक भाग आपण साईडला ठेवूयात आणि एका भागाची शिलाई करायला घेऊयात. तर अशा पद्धतीने हा कॅनव्हासचा पेपर ठेवायचा आहे, पिना लावून सेट करून घ्यायचा आहे आणि या आकारानुसार त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. जसा आकार दिलेला आहे तसा त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर सध्या वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमेनिमित्त खूप सुंदर अशी आपण ही बाहीची डिझाईन बनवत आहे कोपऱ्यापर्यंत बाही. तर याच्या ब्लाऊजचा देखील खूप सुंदर असा लुक केलेला आहे, मटका गळा काढलेला आहे आणि पोटली बटन तयार करून लावलेला आहे. तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की व्हिडिओ बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे आणि याच्या कडेने छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत आणि हे कापड आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे. तर कट देताना जास्त काळजी घ्यायची आहे, जास्त एक्स्ट्रा जे कापड आहे ते कट होणार नाही याची. तर अशा पद्धतीने हे कट देऊन झाल्यावरती हे कापड आपल्याला उलटं करायचं आहे. तर याच्या कोण्या जे आहेत त्या स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने अशा पद्धतीने उलट्या करून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित कापड आपलं हे उलटं होईल. तर अशा पद्धतीने हे कापड उलटं करून झालेलं आहे. तर जो खालचा आकार आहे त्यानुसार त्यावरती दाबटीप टाकून घ्यायचे आहे. तर या स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे कापड बरोबर उलटं करून झालेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हे उलटं करून झाल्यावरती यावरती अशा पद्धतीने दाबटीप टाकून घ्यायची आहे. शिलाई करताना अजिबात गडबड करायची नाही, जसा तो आकार दिलेला आहे तसं त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे.
तर ही शिलाई करून झाल्यावरती साईडच्या कडेने देखील शिलाई करून घ्यायची आहे आणि जे एक्स्ट्रा राहिलं कापड आहे ते देखील कट करायचं आहे. तर ब्लाऊजच्या छोट्या बाहीवरती सुद्धा ओट पौर्णिमेसाठी खूप सुंदर अशी डिझाईन बनवलेली आहे. सो तुम्ही बघितले नसेल व्हिडिओ तर नक्की बघा. तर त्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजच्या छोट्या बाहीवरती लेसचा आणि बटनचा म गोल्डन कलरच्या मणीचा सुद्धा वापर केलेला आहे. सो खूप सुंदर अशी आपण ती बाही डिझाईन केलेली आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर देखील करा, जेणेकरून जे नवीन शिकत आहेत त्यांना तो व्हिडिओ बघून नक्कीच डिझाईन तयार करायला खूप सोपी अशी मदत होईल. तर शिलाई करून झाल्यावरती फिनिशिंग बघू शकतो, खूप सुंदर अशी आपली तयार झालेली आहे आणि आकार बघा एकसारखा असा तयार झालेला आहे, कुठेही पुढे मागे किंवा कमी जास्त असं झालेलं नाही. तर इथे मी पोटली बटन घेतलेलं आहे आणि हे पोटली बटन कसं तयार करायचं मी या याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तर सांगितलेलं आहेच. तर हे अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि पुढे मागे करत मशीनवरती त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर सेम याच पद्धतीने बाकीचे हे पोटली बटन अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि मशीनवरती अशाच पद्धतीने पुढे मागे करत त्यावरती शिलाई करायची आहे आणि जे एक्स्ट्रा राहिलेला धागा आहे ते देखील कट करून घ्यायचं आहे. तर ही बाही बनवायला जास्त काही अवघड नाही आणि दिसायला खूप सुंदर अशी वाटते, खूप अशी अट्रॅक्टिव्ह वाटते. तर तीन कस्टमरने बाहीवरती हीच डिझाईन बनवायला लावलेली आहे. सो तुम्ही देखील नवीन असाल आणि जर नवीन शिकत असाल तर नक्की बनवा, खूपच सोपी आहे, जास्त काही अवघड नाही. आणि बाहेरचं जर ब्लाऊज घेत असाल कस्टमरचं तर नक्की एकदा सजेस्ट करा, त्यांनाही खूप आवडेल. तर बाहीची पूर्ण शिलाई करून झाल्यावरती लुक बघू शकतो, खूप सुंदर असं तयार झालेलं आहे. सो तुम्हाला आपल्या ही बाहीची डिझाईन कशी वाटली, आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल, आपल्या ही बाहीची डिझाईन आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सेम याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडची देखील बाही बनवून घेतलेली आहे. तर तयार झाल्यावरती बाही बघू शकता किती सुंदर अशी दिसते. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आपल्या ही बाहीची डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा आणि अजून कोणकोणते व्हिडिओज तुम्हाला डिझाईनचे बघायला आवडतील हे देखील सांगा, तसं व्हिडिओ बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. सो आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटू तशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.